अखेर सोन्याच्या दराबाबत महत्त्वाची माहिती आली. सोन्याच्या दरात खूपच मोठे अचानक बदल झाले. अखेर सोन्याच्या दरामध्ये खूप मोठी वाढ होईल असं सर्वांना वाटत होतं, पण तसं काही झालंच नाही, तर उलट घसरण ही बघायला मिळाली. सध्या स्थितीला आजचे ताजे सोन्याचे आणि चांदीचे काय दर आहेत, किती रुपयांनी दर वाढले, किती रुपयांनी दर सोन्याचे कोसळले आहेत, सर्व अपडेट आता समोर आलेले आहे. नेमकं आता चांदीच्या दरात जास्त घसरण झाली आहे की सोन्याच्या दरात घसरण झालेली आहे, सर्व काही माहिती आता बघायला मिळणार आहे. त्यासाठी फक्त लक्ष देऊन शेवटपर्यंत व्हिडिओ बघण्याचं काम करा, जेणेकरून तुम्हाला सर्व काही अशी व्यवस्थित माहिती बघायला मिळेल. आणि महत्त्वाचं म्हणजे जर चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच आपले चॅनल सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाका. तर चला पाहूयात आता सोन्या आणि चांदीच्या दराबाबत महत्त्वाची अशी अपडेट. बघा, सध्या स्थितीला मोठी माहिती आता उघडकीस आलेली आहे. सोन्याचे दर आज वाढणार की पडणार याकडे सर्वांचंच लक्ष होतं. मात्र दुपारून बाजाराचं चित्र चित्र तर बदललंच, पण सकाळी सुरुवातीला सर्वांना वाटलं की सोन्याच्या दरात वाढ होईल की घसरण होईल, सर्वांचं लक्ष लागलं होतं. मात्र तसं काही झालंच नाही. ज्यांना वाटत होतं सोन्याचे दर खूप वाढतील, पण वाढलेच नाही. अखेर मोठा बदल झाला आणि सोनं खरेदी करण्यासाठी ग्राहकांची गर्दीच गर्दी आणि रांगाच रांगा बघायला मिळाल्या. आता तुम्हाला माहितच असेल की सराफा बाजार हा खूप मोठा बाजार आहे आणि याकडे सर्वांचंच लक्ष लागलेलं असतं. नेमकं या बाजारात दर वाढलेत की पडलेत असं सर्वांच्या मनात प्रश्न येतच असतो. पण आता या बाजारात देखील दराने आता वेगळीच गिनती बघायला मिळाली आहे. म्हणजेच की दरामध्ये आपल्याला मोठी घसरण दिसून आलेली आहे. आता सराफा बाजारातील देखील महत्त्वाची अपडेट समोर आलेली आहे. जर तुम्ही ती बघितली तर तुम्हाला आश्चर्यच वाटायला जे आहे ते सुरू होईल, कारण की तशी मोठी घसरण बघायला मिळत आहे. तसेच आता वेगवेगळ्या ठिकाणी सोन्याच्या दरात काय बदल झालेत, कुठे दर वाढलेत, कुठे पडले आहेत व आजचा ताजा शुद्ध प्युअर सोन्याचा रेट काय आहे, म्हणजेच की दर काय आहे ते पण तुम्हाला दाखवणार आहे. ते बघण्यासाठी मात्र आता शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. जे कोणी व्हिडिओ शेवटपर्यंत बघतील त्यांना सोन्याचा आणि चांदीचा आजचा ताजा दर दर काय आहे, आजचे ताजे रेट काय आहेत ते देखील बघायला मिळणार आहे. त्यासाठी फक्त तुम्हाला आता लक्ष देऊन शेवटपर्यंत व्हिडिओ बघण्याचं काम करायचं आहे. बघा, आता सध्या स्थितीला जर विचार केला तर सोनं आणि चांदी हे आता बऱ्याच जणांचं याकडे लक्ष आहे. सध्या स्थितीला वेगवेगळे सण येत आहेत आणि बरेच जण आता लग्नामुळे, लग्नाच्या घाईंमुळे सोन्याकडे बरेच जण लक्ष देतात, कारण की सोनं हे घेतल्याशिवाय पर्याय नसल्यासारखं काही जणांचं असतं. त्यामुळे सोनं हे बऱ्याच जणांना घ्यायचं असतं आणि भारताची सांस्कृतिक संस्कृतीमध्ये सोनं एक महत्त्वाचं धातू अमूल्य आपल्याला बघायला मिळत आहे. यामुळे सोन्याकडे सर्वांचंच लक्ष असतं. पण आज सोन्याच्या दरात मोठी उलटाफेर आपल्याला बघायला मिळाली. अचानकपणे असा बदल झाला की याकडे सर्वांचंच लक्ष लागलं. सर्वांना आश्चर्यच वाटायला लागलं की नेमकं असं कसं काय झालं. जर तुम्ही आजचे ताजे सोन्याचे दर बघितले तर तुम्हाला देखील खूपच आश्चर्य वाटेल, असा बदल झालेला आहे. बघा, आता बरेच जण म्हणत होते की सोन्याचे दर खूप वाढणार, सोनं आता दीड लाखाच्या पुढे जाणार, असं होईल तसं होईल, मात्र तसं काहीच झालं नाही. आणि ज्यांनी तसं सांगितलं होतं, त्यांचं काहीच खरं ठरलं नाही. वर्षाच्या सुरुवातीलाच सोन्याचे दर दीड लाखाच्या पुढे जातील असं बऱ्याच जणांचं म्हणणं ऐकायला भेटत होतं. मात्र दीड लाखाच्या पुढं काय, एक लाख चाळीस हजाराच्या पुढं पण त्याला जाता आलं नाही आणि वर्षाच्या सुरुवातीलाच म्हणजे एक जानेवारीलाच मोठी घसरण ही सोन्यामध्ये आपल्याला बघायला मिळाली. पण आता आज काय दर मिळाला आहे, किती घसरण झालेली आहे, कोणत्या ठिकाणी कशा प्रकारचा सोन्याचा आजचा ताजा दर आहे ते देखील आता तुम्हाला दाखवणार आहे. व्यापाऱ्यांचं काय म्हणणं आहे, या जानेवारीमध्ये पूर्ण सोन्याचे दर रोज आता पडतच जाणार आहेत का, सर्व काही महत्त्वाची अशी माहिती आता तुम्हाला मी दाखवण्याचं काम करत आहे. आता फक्त लक्ष देऊन तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघण्याचं काम करा. बघा आता सध्या स्थितीला महत्त्वाची माहिती जाहीर झालेली आहे. आजचे सोन्याचे ताजे दर देखील बघायला मिळत आहेत. तसेच बघा सध्या स्थितीला जर विचार केला तर आता सोन्याच्या दरात मोठा बदल झाला आहे आणि हा बदल जर तुम्ही ऐकला तर तुम्हाला आश्चर्यच वाटेल. तज्ज्ञांनी देखील मोठा अंदाज वर्तवला. बघा आता बरेच जण म्हणत होते की सोन्याचे दर खूप वाढणार, सोनं सुरुवातीलाच खूप तेजीत राहणार, पण तसं झालं नाही. जसा डिसेंबर महिना सुरू झाला तसे दर वाढत होते. डिसेंबर दोन हजार पंचवीस म्हणजे मागच्या वर्षामध्ये दरात काय घसरण झाली असं नाही, वाढत होते, पण डिसेंबरच्या अठ्ठावीस तारखेनंतर चित्रच बदलला. अठ्ठावीस तारखेला थोडे चढ उतार राहिले, पडलं पण नाही आणि जास्त वाढलं पण नाही. त्यामुळे सर्वांनी याकडे काय लक्ष दिलं नाही, कारण दर वाढत पण नव्हते आणि पडत पण नव्हते. मग सर्वांना वाटलं की आता आहे त्या जागेवर आजचे दिवस राहतील. मग त्या दिवशी काय ग्राहकांनी लक्ष दिलं नाही. पण दुसऱ्या दिवशी एकोणतीस डिसेंबर दोन हजार पंचवीसला जर बघायला गेलं तर त्या दिवशी झाली सोन्याच्या दरात मोठी घसरण सुरू. मग ती घसरण झाल्यानंतर ग्राहकांचं लक्ष लागलं. मग बऱ्याच जणांनी तरी त्या दिवशी सोनं खरेदीसाठी गर्दी केली, कारण दर घसरलेत म्हणल्यावर आत्ता खरेदी करून ठेवलं तर फायद्याचं राहील असं वाटलं. मग त्यामुळे बऱ्याच जणांनी सोनं घेतलं. पण बघा खरी स्थिती वस्तुस्थिती आपल्याला बघायला मिळाली ती म्हणजे तीस डिसेंबरला. आता तीस डिसेंबरला सकाळून नेमकं आज काय परिस्थिती राहिली कोणाला समजलं नाही. जे जे मोठमोठे तज्ज्ञ आहेत त्यांना पण कळालं नाही की तीस डिसेंबरला सोन्याच्या दरात काय बदल होईल, कारण की कोणालाच अंदाज लावता आला नाही. तरी काहींनी अंदाज लावला आणि काही जण म्हणले की आता सोन्याचा दर तीस डिसेंबर दोन हजार पंचवीसला वाढणार आहे, पण तसं झालं नाही. तीस डिसेंबर दोन हजार पंचवीसला सकाळी चढ उतार बघायला मिळाले, थोडं वाढायचं लगेच खाली यायचं, पाचशेचा तीनशेचा असा फरक कमी जास्त बघायला मिळायचा. मग दुपारून थोडं अजून चित्र बदललं आणि एकदम दर कोसळले, म्हणजेच की सोन्याचे दर एकदम खाली आले आणि मोठी घसरण त्या दिवशी पण झाली. म्हणजेच की तीस डिसेंबरला तशी घसरण झाल्यानंतर बऱ्याच जणांनी सोनं घेतलं. पण बघा यामध्ये नुकसान कोणाचं झालं, मग नुकसान ज्यांनी एकोणतीस डिसेंबरला घेतलं होतं, कारण एकोणतीस डिसेंबरला पण दर पडले म्हणून घेतलं, पण तीस डिसेंबरला अजून दर पडले, मग त्यांचं नुकसान झालं, कारण की त्यांना अजून कमी दरामध्ये सोनं मिळत होतं. पण आता तुम्ही पण सोनं घेण्यापूर्वी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुमचं नुकसान व्हायला नको. तुम्हाला पण कळेल की सोनं घ्यायला जमेल की नाही, कारण तुम्ही उद्या सोनं घ्यायचात, पण उद्या सोनं घेतल्यानंतर दोन तीन दिवसानंतर अजून सोन्याचे दर खाली पडायचे, सोन्याच्या दरात घसरण व्हायची, मग तुमचं नुकसान होऊ शकतं. जर तुम्ही एक लाख चाळीस हजारांनी सोनं घेतलं आणि दुसऱ्या तिसऱ्या दिवशी जर ते एक लाख छत्तीस हजारावरती आलं तर मग अजून घसरण झाल्यानंतर तुमचं नुकसान होईल. त्यामुळे सोनं घेण्यापूर्वी पण आता आपला हा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्हाला बघायचा आहे. आजचे ताजे सोन्याचे आणि चांदीचे दर काय आहेत ते देखील तुम्हाला दाखवणार आहे आणि त्यानंतर लगेच सोन्याच्या दरात घसरण किती दिवस राहील, आज दरामध्ये घसरण झाली आहे का, आखी आज दर वाढले आहेत ते पण तुम्हाला आता दाखवणार आहे. त्यानंतर या पूर्ण जानेवारी महिन्यामध्ये सोन्याचे आणि चांदीचे दर कसे राहतील, काय बदल होईल ते पण दाखवणार आहे. आणि या दोन हजार सव्वीस वर्षामध्ये म्हणजे बघा हे जे आता दोन हजार सव्वीस वर्ष आहे, आता जानेवारीचे बरेच दिवस झाले आहेत, जानेवारी सुरू होऊन आता बरेच दिवस उलटून पण गेलेले आहेत. आता बघा फेब्रुवारी, मार्च आणि एप्रिल हे तीन महिने पण महत्त्वाचे आहेत. जर या तीन महिन्यात पण मोठी घसरण दिसू लागली तर मग समजायचं या दोन हजार सव्वीस वर्षात सोन्याच्या दरामध्ये मोठे बदल होऊ शकतात. जसं की दोन हजार पंचवीस मध्ये वाढत होतं तसं वाढण्याऐवजी पडू पण शकतं, मग असा अंदाज लावता येईल. पण सध्याच लावता येणार नाही, सध्या लावणं हा खूपच चुकीचा आहे. कारण पुढचे पण महिने म्हणजे फेब्रुवारी, मार्च, एप्रिल आणि मे या तीन चार महिन्यात जरी सोन्याचे दर घसरू लागले आणि लगातार जर दरात घसरण होऊ लागली तर मग समजायचं दरात मोठी घसरण आता होण्याचा अंदाज आहे. पण नंतर आता बघा जानेवारी महिना झाला आणि फेब्रुवारीमध्ये जर दर वाढायला लागले तर मग चिंता होऊ शकते. त्यामुळे बघा आता सोनं नेमकं कधी घ्यायला जमल, आता सोनं सध्या घेण्याच्या परिस्थितीत आहे का, की सोन्याचे दर अजून खाली येणार आहेत, की सोनं आता डायरेक्ट नव्वद हजारापेक्षा कमी खाली येणार आहे का, आता ते पण तुम्हाला लगेच दाखवणार आहे. आता फक्त दोनच मिनिटं वेळ काढून शेवटपर्यंत व्हिडिओ बघत चला. बघा आता महत्त्वाचं म्हणजे सर्व काही माहिती या ठिकाणी जाहीर झालेली आहे आणि तुम्हाला आता फक्त या माहितीकडे फक्त लक्ष देण्याचं काम करायचं आहे. बघा आता आजचे ताजे सोन्याचे काय रेट आहेत ते पण तुम्हाला दाखवतो, म्हणजे सर्व काही व्यवस्थित समजेल. सध्या स्थितीला जर विचार केला तर आता खूपच मोठा बदल झालेला आहे आणि हा बदल बघितल्यामुळे ग्राहकांना आता मोठा दिलासा मिळाला आहे. जे ग्राहक म्हणत होते की सोनं घ्यायच्या परिस्थितीत नाही, सोन्याचे दर खूप वाढले, पण अक्षरशः त्याच ग्राहकांनी सोनं खरेदी करण्यासाठी मोठी गर्दी दोन दिवसापूर्वी केली होती. म्हणजेच बघा सोन्याच्या दरात ही खूपच घसरण सुरुवातीलाच वर्षाच्या बघायला मिळत आहे. वर्षाच्या सुरुवातीला जास्त घसरण होईल म्हणून कोणी सांगितलं नव्हतं, पण वर्षाच्या सुरुवातीला ही घसरण झाली आणि आता ही घसरण झाल्यानंतर खरा फायदा कोणाला झाला, ग्राहकांना झाला. मग बऱ्याच ग्राहकांनी सोनं घेतलं, पण बघा ते तर सोनं घेतलं, पण आता इथून पुढे काही चुका जास्त करू नका. सोनं घेण्यापूर्वी काही गोष्टी पण लक्षात ठेवा, म्हणजेच की फायद्यात राहाल, नाही तर आज सोनं घ्यायचात आणि त्यानंतर अजून पुन्हा सोन्याचे दर खाली यायचे, मग तुमचं नुकसान होईल. त्यामुळे तुमचं हे नुकसान टाळायचं असेल तर आता फक्त लक्ष देऊन शेवटपर्यंत व्हिडिओ बघण्याचं काम करा. आता खूपच महत्त्वाचा व्हिडिओ आहे. आता तुम्हाला सोन्याचे आणि चांदीचे आजचे ताजे दर दाखवतो. मात्र त्यापूर्वी तज्ज्ञांचं काय म्हणणं आहे, तज्ज्ञांनी काय सांगितलंय, दर कसे राहतील, पुढे चालून नेमके काय बदल होतील ते देखील तुम्हाला आता दाखवण्याचं काम करणार आहे. त्यासाठी आता फक्त शेवटपर्यंत व्हिडिओ बघत चला. तर चला सर्वात आधी आपण काय करूयात, आजची ताजी चांदीचे दर काय आहेत, चांदीला दर काय मिळत आहे ते बघूयात. त्यानंतर आजची सोन्याची प्युअर शुद्ध जे सोनं आहे त्याचे काय दर आहेत, बावीस कॅरेट, अठरा कॅरेट, चोवीस कॅरेट या सर्व पद्धतीच्या सोन्याचे दर तुम्हाला दाखवणार आहे. आता फक्त लक्ष देऊन तुम्हाला व्हिडिओ पाहायचा आहे आणि तज्ज्ञ लोक काय म्हटले आहेत, दुकानदार लोकांनी काय सांगितलं आहे, सोनं पुढे चालून वाढणार आहे की पडणार आहे ते पण तुम्हाला पुढच्या दोन मिनिटात सांगणार आहे. त्यासाठी आता राहिलेला व्हिडिओ फक्त तुम्ही शेवटपर्यंत काळजीपूर्वक लक्ष देऊन बघा. बघा आता सध्या स्थितीला माहिती समोर आलेली आहे. मोठ्या प्रमाणात ही माहिती समोर आल्याने ग्राहक खुश झालेले आहेत. बघा आता सध्या स्थितीला जर विचार केला तर मध्यवर्ती बँकांकडून खरेदी देखील बघायला मिळत आहे. भारत आणि चीनसह जगातील अनेक देशांच्या मध्यवर्ती बँका आपल्या गंगा जाळीत डॉलरऐवजी सोन्याचा साठा वाढवत आहेत. या मोठ्या खरेदीमुळे सोन्याला आधार देखील मिळत आहे. तसेच बघा आता चीनचे नवे निर्बंध चांदीच्या बाबतीत एक मोठे कारण म्हणजे एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून चीनने चांदीच्या निर्यातीवर काही निर्बंध आणले आहेत. सौर ऊर्जा आणि ई व्ही बॅटरीमध्ये चांदीचा वापर मोठ्या प्रमाणात होतो, त्यामुळे जागतिक तुटवड्याच्या भीतीने चांदीचे भाव रॉकेट वेगाने वर गेलेले आहेत असं देखील बघायला मिळालं. पण आता आजची परिस्थिती बघितलं तर चांदी ही तोंडावरच आपटली, म्हणजेच की चांदीचे दर खूपच घसरल्याचं बघायला मिळालं. अक्षरशः चांदीच्या दरामध्ये मोठी घसरण झाली. बऱ्याच जणांना वाटत होतं आता चांदीचे दर खूपच वाढतील, पण तसं झालंच नाही आणि आज चांदीच्या दरात मोठी घसरण बघायला मिळाली. तर चला सर्वात आधी तुम्हाला आजचे चांदीचे ताजे दर काय आहे ते दाखवतो. त्यानंतर आजचे ताजे सोन्याचे दर आपण काय आहे ते लगेच जाणून घेणार आहोत. त्यासाठी आता फक्त शेवटपर्यंत तुम्ही व्हिडिओ बघत चला, म्हणजे तुम्हाला सर्व काही जी माहिती आहे ती व्यवस्थित समजून जाईल. सरकारचा देखील काही मोठा निर्णय झालाय का, सरकारने कोणती सोन्याबाबत घोषणा केली का, का सरकार आता सोन्याचे दर कमी करण्यामागे लक्ष देत आहे का, त्याबाबतची देखील महत्त्वाची माहिती समोर आलेली असून ती माहिती ग्राहकांनी बघणं खूप गरजेचं आहे. जर तुम्ही थोड्या काही कामामुळे ती जर माहिती बघितली नाही तर तुमचं नुकसान होऊ शकतं. ती माहिती खूपच अतिशय महत्त्वाची ठरणार आहे. तर चला आता सोन्याचे आणि चांदीचे ताजे दर आता सर्वात आधी तुम्हाला दाखवतो. बघा आता या ठिकाणी आलेल्या माहितीनुसार चांदीचा आजचा दर मुंबई या ठिकाणी प्रति किलो दरात जाहीर झाला आहे. बघा दोन लाख त्रेसष्ट हजार प्रति किलो बघायला मिळत आहे. त्यानंतर मुंबई झाल्यानंतर पुणे या ठिकाणी दोन लाख एकोणसत्तर हजार शंभर रुपयांचा बघायला मिळाला प्रति किलो हा दर असून त्यानंतर ठाणेमध्ये बघा ठाणेला चांदीला प्रति एक किलो दर हा दोन लाख एकसष्ट हजार चारशे चाळीस बघायला मिळाला. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी बऱ्याच जणांचं लक्ष होतं. तर या ठिकाणी एक किलो चा-, चांदीचा आजचा ताजा दर दोन लाख अठ्ठावन्न हजार पाचशे पाहायला मिळाला. म्हणजे बघा किती मोठी कपात या ठिकाणी छत्रपती संभाजीनगरमध्ये बघायला मिळत आहे. त्यानंतर लातूरला वेगळीच परिस्थिती बघायला मिळाली. लातूरमध्ये दोन लाख सत्तावन्न हजार चांदीचा प्रति एक किलो दर आपल्याला पाहायला मिळाला. त्यानंतर नागपूरमध्ये दोन लाख साठ हजार पाचशे रुपये आपल्याला बघायला मिळाला. त्यानंतरची परिस्थिती अमरावतीमध्ये आणि कोल्हापूरमध्ये बघा आता अमरावतीला दोन लाख एकोणसाठ हजार रुपये दर मिळाला. तर इकडे अ, अमरावती झाल्यानंतर नागपूरमध्ये देखील अशीच काही परिस्थिती बघायला मिळाली. तसेच इकडे कोल्हापूरमध्ये दोन लाख बासष्ट हजार प्रति किलो चांदीला दर मिळाला. तर बघा आता सोन्याचे आजचे ताजे दर काय आहेत. तर चला आता सोन्याचे दर तुम्हाला लगेच दाखवतो. तर बघू शकता आजचे ताजे सोन्याचे दर या ठिकाणी जाहीर झालेत. इकडे मुंबई या ठिकाणी जर बघायला गेलं तर एक लाख एक्केचाळीस हजार दोनशे चोवीस कॅरेट प्रति दहा ग्रॅम सोन्याचा दर आपल्याला बघायला मिळालेला आहे. त्यानंतर पुणे या ठिकाणी एक लाख एक्केचाळीस हजार एकशे पन्नास रुपये हा चोवीस कॅरेट दहा ग्रॅम सोन्याचा बघायला मिळाला. तर इकडे पुणेमध्ये एक लाख एकोणतीस हजार तीनशे नव्वद बावीस कॅरेट सोन्याचा दर बघायला मिळाला. त्यानंतर ठाणेमध्ये एक लाख एक्केचाळीस हजार शंभर हा चोवीस कॅरेट सोन्याचा हा दर बघायला मिळाला. चोवीस कॅरेट प्रति दहा ग्रॅम हा दर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळाला. तसेच बावीस कॅरेट सोन्याचा एक लाख एकोणतीस हजार तीनशे पन्नास दर आपल्याला पाहायला मिळाला. त्यानंतर छत्रपती संभाजीनगरमध्ये चोवीस कॅरेट सोन्याचा एक लाख चाळीस हजार नऊशे हा दर आपल्याला चोवीस कॅरेट सोन्याला बघायला मिळाला. तर छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी बावीस कॅरेट सोन्याचा दर जर बघायला गेलं तर मोठा आपल्याला बदल दिसून आला. एक लाख एकोणतीस हजार एकशे साठ रुपयांपर्यंत हा दर बघायला मिळालेला आहे. अशा प्रकारचा दर या ठिकाणी आपल्याला ताजा दर बघायला मिळत आहेत. हे ताजे रेट आपल्याला दिसून येत आहेत. त्यामुळे अशी परिस्थिती सध्या सोन्याच्या दरामध्ये आहे. आता सोनं घेण्यापूर्वी काही गोष्टी लक्षात ठेवा. कुणीही सांगितल्यानंतर लगेच विश्वास ठेवू नका, कारण की काही जण जरी म्हटले सोनं लगेच घेऊ शकता, सोनं आता पुढे पडणार आहे, वाढणार आहे, असे कोणी अंदाज देणारे असेल तर त्याकडे लक्ष देऊ नका. योग्य तज्ञाचा सल्ला घ्या जेणेकरून माहिती मिळेल. धन्यवाद.